आजचे आपले खारीक खोबऱ्याचे लाडू बघा, खमंग, स्वादिष्ट, आरोग्यदायी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी उपयोगी, दोन ते तीन महिने सहज टिकणारे, सोप्या पद्धतीने कसे बनवायचे स्टेप बाय स्टेप आज आपण बघणार आहोत. सर्वप्रथम साहित्य बघूया. अर्धा किलो खारीक बिया काढून पातळ चिरून घेतलेले आहे. अर्धा किलो खोबरं पातळ चिरून घेतलेलं आहे. एक वाटी साजूक तूप, एक वाटी मखाना, दोन ते तीन चमचे वेलची पूड, पाव किलो गूळ चिरून घेतलेला आहे. एक वाटी काजू, एक वाटी बदाम, पाऊण वाटी डिंक आणि अर्धी वाटी मनुके. सर्वप्रथम कढईमध्ये आपण मखाणे रोस्ट करून घेऊया एक मिनिटभर. त्यानंतर कढईत दोन पळी साजूक तूप घालूया आणि सर्वप्रथम तुपामध्ये डिंक तळून घेऊया. डिंक तळून घेतला की तो छान फुलतो आणि हलका होतो. त्यानंतर बदाम सुद्धा तळून घ्यायचे. इथे आपण सर्व पदार्थ तळून घेणार आहोत, त्यामुळे त्यातलं मॉइश्चर निघून जातं आणि पदार्थ हे छान खमंग होतात आणि आपले लाडू सुद्धा खूप छान खमंग लागतात आणि दोन ते तीन महिने सहज टिकतात. काजू तळून घेऊया. त्यानंतर खोबरं सुद्धा तळून घ्यायचं. तळताना गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियमच ठेवायची आहे. खारीक सुद्धा आपण इथे तळून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसंच तूप घातलेलं आहे, जास्त नाही, फक्त एक मिनिट दोन मिनिटं फक्त रोस्ट करून घेतलेले आहे. मनुके थोडेसे अर्धा मिनिट रोस्ट करून घ्यायचे आहेत. सर्व पदार्थ आपले इथे फ्राय करून झालेले आहेत. त्यातले मनुके साईडला काढून ठेवायचे आणि बाकीचे सर्व पदार्थ आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. हे बघा, सर्व पदार्थ बारीक झालेले आहेत. तर हे व्यवस्थित मिक्स करूया आणि त्याच्यानंतर मनुके आणि वेलची पूड घालून हाताने व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर मी ऑलरेडी तूप आधी गॅसवरती तापत ठेवलेलं, थोडं थोडं मिश्रण घेऊन त्याच्यामध्ये आपण गरम तूप घालायचं आणि त्याचे लाडू वळून घ्यायचे. सर्व मिश्रणात एकत्र तूप नाही घालायचं, नाहीतर मग खोबऱ्यामुळे ते तूप ऑब्झर्व करतं आणि सगळं परत सुटसुटीत होतं मिश्रण. म्हणून थोडं थोडं घालूनच आपण इथे लाडू बांधायचे. ते बघा मस्त लाडू तयार होतात. अशा प्रकारे आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. मस्त लाडू आपले तयार झालेले आहेत. खमंग, स्वादिष्ट, आरोग्यदायी असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला Like, Share आणि Subscribe करायला विसरू नका. Thank you.